महाराष्ट्राला हादरवून टाकणारी धक्कादायक घटना. राज्याचे उपमुख्यमंत्री Ajitpawar यांच्या विमानाचा बारामती परिसरात लँडिंग दरम्यान भीषण अपघात झाला. प्राथमिक माहितीनुसार जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रचारासाठी Ajitpawar बारामती दौऱ्यावर येत होते. विमान लँडिंग करत असताना तांत्रिक बिघाड, परिस्थितीजन्य अडचणीमुळे अपघात झाल्याचे सांगितले जात आहे. DGCA कडून मिळालेल्या माहितीनुसार या विमानात एकूण 6 प्रवासी होते. या अपघातात विमानातील सर्व प्रवाशांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे, ज्यामध्ये Ajitpawar यांचाही समावेश आहे. अपघातानंतर घटनास्थळी तात्काळ बचाव पथके दाखल झाली, मात्र परिस्थिती अत्यंत गंभीर होती. अधिकृत चौकशी सुरू असून अपघाताचे नेमके कारण तपासले जात आहे. ही माहिती मीडिया रिपोर्ट्सवर आधारित असून अधिकृत पुष्टी व सविस्तर माहितीची प्रतीक्षा आहे. शोकमय भावना, महाराष्ट्रासाठी मोठी हानी. Ajitpawar धडाकेबाज निर्णय, स्पष्ट बोलण्याची शैली आणि 4 दशकांहून अधिक काळ महाराष्ट्राच्या राजकारणावर असलेली ठसा उमटवणारी कारकीर्द आज अचानक काळाच्या पडद्याआड गेल्याची बातमी संपूर्ण महाराष्ट्राला स्तब्ध करून गेली आहे. सार्वजनिक जीवनात इतका मोठा प्रवास करणारा नेता, लाखो कार्यकर्त्यांचा आधार आणि सत्तेच्या केंद्रस्थानी असलेले व्यक्तिमत्व अशा पद्धतीने जाणे ही राज्याची न भरून येणारी हानी आहे. या दुर्दैवी घटनेत प्राण गमावलेल्या सर्व प्रवाशांना भावपूर्ण श्रद्धांजली. ईश्वर त्यांच्या आत्म्यास शांती देवो आणि त्यांच्या कुटुंबियांना, सहकार्यांना व समर्थकांना हे दुःख सहन करण्याची शक्ती देवो. ओम शांती.